खुर्शीदभाई नावाचे मुस्लिम कुटुंब होते आणि त्यांच्या पत्नीचं नाव शाहिस्ता आहे. तर त्या कुटुंबानं आम्हाला देवदूतासारखी मदत केली. रूम असताना फक्त 3 रूम त्यांच्या होत्या, किचनमध्ये ते लोक झोपले आणि 2 रूम आम्हाला उपलब्ध करून दिल्या. आणि एवढ्या लोकांची शेजाऱ्याकडून अंथरूण पांघरुणाची व्यवस्था केली आणि आम्हाला त्या मुस्लिम कुटुंबाबद्दल अतिशय आदर आहे, कारण त्यांनी अशा परिस्थितीत जात पात पंथ कोणताही भेद न करता आम्हाला त्या पडदा पद्धती असतानासुद्धा त्यांनी आम्हाला त्यांच्या घरामध्ये जागा दिली.
काश्मीरमधल्या पहलगाममध्ये दहशतवादी हल्ला झाला तेव्हा महाराष्ट्रातले हे पर्यटक परतीच्या प्रवासात होते. या हल्ल्याच्या बातमीने हे कुटुंब घाबरून गेलं. पण बोनीगाममधल्या खुर्शीदभाई यांनी आणि त्यांच्या कुटुंबाने या 11 जणांना आपल्या घरी आधार दिला. म्हणून यवतमाळमधलं हे 11 जणांचं कुटुंब आज सुखरूपपणे घरी परतू शकलंय. यवतमाळमधले नरेंद्र भांडारकर, शंकर तिडके आणि नागपूरमधले त्यांचे नातेवाईक काश्मीरला फिरण्यासाठी गेले होते. नागपूरमधून विमानाने दिल्ली आणि नंतर पुढे श्रीनगरला 10 एप्रिलला ते पोहोचले. 22 एप्रिलला त्यांनी pahalgam इथे काही ठिकाणी भेटी दिल्या. तिथून परत जाण्यासाठी प्रवास सुरू झाला, पण नंतर हल्ला झाला आणि त्यांना पुढे जाता आलं नाही. बोनीगाम इथे बस थांबवण्यात आल्या. तिथे मुक्काम करण्यासाठी कोणत्याही सुविधा नव्हत्या. अशात खुर्शीदभाई यांनी घाबरलेल्या या 11 जणांना आपल्या घरी आणलं. 2 रूम पर्यटकांना दिला. किचनमध्ये त्यांचा परिवार थांबला. जेवण आणि पांघरुणांची सर्व व्यवस्था अगदी आपुलकीनं केली.
आम्ही पहलगामला आदल्या दिवशीच होतो. त्या दिवशी आम्ही तिथं मुक्काम केला. पावसामुळं आम्हाला काही ठिकाणं पाहता आली नाही, म्हणून आम्ही मग ज्या दिवशी ही घटना घडली त्या दिवशी आम्ही बेताब व्हॅली वगैरे पाहिली आणि पुढं बायसन व्हॅलीला जाण्याचंही नियोजन होतं, परंतु त्या दिवशी आमचं रिझर्वेशन असल्यामुळं आम्ही तिकडे जाऊ शकलो नाही आणि आम्ही त्याच तारखेला परत आलो. तर लगेच आम्ही रोड बंद असल्यामुळं गडकरी साहेबाशी संपर्क साधला आणि त्यांनी आम्हाला राजौरी पूंछ मार्गे जाण्याचा सल्ला दिला. तिथल्या कंट्रोल रूमशी संपर्क केला आणि त्यांनी पुढं त्या मार्गे आम्हाला जम्मूला पोहोचवलं. हां, तर ते एक खुर्शीदभाई नावाचे मुस्लिम कुटुंब होते आणि त्यांच्या पत्नीचं नाव शाहिस्ता आहे. तर त्या कुटुंबानं आम्हाला देवदूतासारखी मदत केली, कारण तिथं 2 रूम असताना फक्त 3 रूम त्यांच्या होत्या, किचनमध्ये ते लोक झोपले आणि 2 रूम आम्हाला उपलब्ध करून दिल्या. आणि एवढ्या लोकांची शेजाऱ्याकडून अंथरूण पांघरुणाची व्यवस्था केली आणि आम्हाला त्या मुस्लिम कुटुंबाबद्दल अतिशय आदर आहे, कारण त्यांनी अशा परिस्थितीत जात पात पंथ कोणताही भेद न करता आम्हाला त्या पडदा पद्धती असतानासुद्धा त्यांनी आम्हाला त्यांच्या घरामध्ये जागा दिली. हे अतिशय त्या कुटुंबाचे आमच्यावर उपकार आहेत.
सुदैवाने हल्ला झाला तेव्हा आम्ही तिथे हजर नव्हतो आणि नंतर खुर्शीदभाई आम्हाला देवदूतासारखे भेटले असं ते सांगतात. खुर्शीदभाईंच्या कुटुंबाने आमचा पाहुणचार प्रेमानं केला. माझी प्रकृती बरी नसल्यानं मला काढा बनवून दिला असंही ते आवर्जून सांगतात.
जम्मूपर्यंत म्हणजे आम्ही जेव्हा पहलगामला गेलो, पहलगामला आम्ही खूप पाऊस असल्यामुळे एक रात्र आम्हाला हॉटेलमध्येच राहावं लागलं. त्यामुळे आमचं पुढचं म्हणजे आमचं सगळं पाहणं, बेताब व्हॅली वगैरे पाहिली म्हणा, पाहिली आम्ही, पण तिथून मग आम्हाला खूप त्रास झाला. खाण्यापिण्याची व्यवस्था नव्हती, जवळ होतं ते आम्ही खाल्लं आणि मग रस्त्यात खूप आम्हाला त्रास झाला. आणि मग आम्ही त्यांच्या मुसलमान कुटुंब आहे त्यांच्या घरी आश्रय घेतला आणि मग तिथून आम्ही रस्त्याने निघालो. तरी ते रस्ता इतका खूप अवघड होता का रेती काढून बर्फ काढून आम्हाला समोर जावं लागलं आणि खूप अडचणीतून आम्ही समोर आलो आणि मग तिथे जम्मूवरून आम्ही सरळ दिल्लीला पोहोचलो. खूप व्यवस्था केली त्यांनी सगळ्यांनी, SP साहेबांनी आणि कंट्रोलवरून फोन आला, कलेक्टर साहेबांनी मदत केली, सगळ्यांनी आम्हाला भरपूर मदत केली.
काय नाव ते तुमचं?
किरण नरेंद्र भांडारकर.
या साऱ्यावरती तुमचं म्हणणं काय? खाली कमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया अवश्य नोंदवा. आत्तापर्यंत लोकमत सबस्क्राईब केलं नसेल, फॉलो केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि पाहत रहा लोकमत. धन्यवाद.